नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. काल रक्षाबंधनाचा सण पार पडला आणि बैलगाडा क्षेत्रातील सर्वात टॉपचे गाडा मालक म्हणजे स्वर्गीय रणजित निंबाळकर सर. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या पत्नी Ankita Tai Nimbalkar यांना भावासारखी साथ ही राहुलदादा पाटील यांनी दिली आणि राहुलदादा पाटील आणि स्वतः Ankita Tai Nimbalkar यांनी काल रक्षाबंधनाचा सण साजरा केला. बहिणीसाठी भाऊ धावून येतो आणि नेहमीच Ankita Tai Nimbalkar यांच्या पाठीशी राहुलदादा पाटील हे सातत्याने खंबीरपणे उभे आहेत आणि वेळोवेळी त्यांना कायदेशीर मदत असो किंवा इतर मदत असो, ते नेहमीच करत असतात. त्यामुळे बैलगाडा क्षेत्रातील हे एक बहीण भावाचं नातं नेहमीच चर्चेत असतं. काल देखील त्यांनी रक्षाबंधनाचा सण साजरा केला आणि त्यासंबंधीचा व्हिडिओ हा देखील इंस्टाग्रामवरती व्हायरल होतो आहे.